नमस्कार मित्रांनो, मी सकाळी सकाळी सहाला उठलोय. बंटीने आम्हाला साडेपाचलाच उठिलंय. म्हणजे आम्ही आलोय एका ठिकाणी पोवायला. मला वाटलं खाणीकडे येणार, पण अं, तसं न करता त्यांनी काय केलंय, एका विहिरीपाशी आणले.
मासे दाखव ना.
एकदम मोठी विहीर आहे बघा ही विहीर, हिरवगार पाणी जवळजवळ असं.
ए बाई, तेवढी गाडी मागे.
ॲक्च्युली पाणी निळं असतं, पण हिरवगार म्हणजे ते खाली शेवाळामुळं तसं दिसतं. आणि तिथून त्या बाजूने पाझर आहे. मिली इथं यांचं घर आहे आणि एकदम छान छान झाडं इथं, कांदा, पलीकडून मकाचे कणस आणि ओ कुत्तू, बापरे कसा आहे टायगर. आणि हे आमची मंडळी दोघं भाऊ भाऊ.
पोवायला चला.
मनोरंजन क्षेत्रात बंटीने पाऊल टाकलंय कालपासून. हा,
हा, टाकलं.
आणि ही विहीर मला पर आतमधला कॉईन दाखवलाय त्यांनी. ही जी चमकतंय का, तो आतमध्ये एक कॉईन पडलेला आहे. आणि ती पाझर दाखवतो तुम्हाला. ही काही पाझर कसं पाणी येतंय.
मासे बघ ना, मासे.
हे कुठं मासे दिसले?
खाली बघ ना, विहिरीत आहेत ना.
आतमध्ये मासे आहेत म्हणतोय. आणि त्यांनी जर धरले तर काय, कसं काय यांनी टाकलेले असते ती.
हम्म. बघितलं का?
हो होय, मासे आहेत ना टाकलेले तुम्ही?
बघ की दहा बघ, दहा बशीत बघ.
हा, दाव्यापाशी.
दिसले का दहा बस?
हा दिसले दिसले. ह्याच्यात दिसते ना काय? हा दिसते हो मासे.
हम्म.
बापरे. मला काय म्हणायचंय, आपण जाता जाता दोन चार मकाचे कणस पण भाजायचे कुठं?
हम्म.
गॅसवर भाजले नाही चांगले वाटत, ते हरावर ते चांगले वाटतात.
करायची कुठतरी चल.
आज नको. होय, आलं ना लक्षात तुझ्या? मकाचे कणस हरावरती उकडून खाऊ शकतो बा फक्त, उकडून जमन बा फक्त.
हा, उकडून जमन मग.
आपण नेऊ दोन चार, पण त्यांची पिकाची असेल.
चालतं, बघू विचारून जरा.
असा नेचर असल्यावर किती पोल्युशन हा प्रकारच नाही आहे कुठं. सकाळी रात्री जिम करायची, सकाळी आम्ही एवढा पवायला उपद्व्याप करायचा, एवढं सोपं नाही. किती चॅलेंज आहे त्याचं बघितलं का सगळं? त्याच्यामुळं सिक्स पॅक होणार आहेत त्याच्यात थोड्या लवकर दिवसात. आणि मी मी असाच आहे. आणि हे फॅमिली पॅक.
हा ना, उड्या.
काय
उड्या हा ना वरून.
मी नाही आणणार बा तिथं. एक परस खाली लय असं गाळात जाऊन फसले, वर कोणी काढायचं? ए, जा खाली उडी तू आधी. नाही नाही, हे वर आला तर मी वर येईन, आम्ही सारखेच आहेत.
हा.
जा इथून उतर, इथून जाऊ. तिथं टायर आहे, दिसला का तुला? त्या टायरला हे पवायला यायचं.
टूब आहे ती, टूब आहे.
ते नाही हाणणार मी, एवढं असं खाल्ला जाणार आहे.
मग जा.
मला वेळ वाटतंय तिथं खाली गाळ फिळ अनोळखी वेळ आहे. तू एक तर खाणीत नेणार मानला होता, खाणीत अंदाज आलता.
हा.
आणि याच्यात कसं जायचं? पोटाव पडलाय ते,
<laughs>
पोटाव पडलाय, पोटाव.
आज आमचं पहिला दिवस होता स्विमिंग करायचा. आज पोहून चाललेलो आहे. तर अं, आमची जर्नी जवळजवळ वडळी, जी श्रीगोंदाकर कोणी व्हिडिओ बघत असेल तर वडळी रोडमध्ये एक गाव आहे, एक छोटंसं वडळी म्हणून. तर तिथंच एक विहीर आहे जी आता तुम्ही व्हिडिओ मागं पाहिली. आणि ॲक्च्युली मला सकाळपासून असं वाटलं की कॅनलमध्ये किंवा पाणीत येणार आहे बंट्या, पण त्याने आम्हाला चांगल्या प्रकारे चांगल्या विहिरीत आणलं. उद्याच्या पाणी अजून वाढलेलं असेल. Thank you.